एकेकाळी वृद्धांचा आजार मानला जाणारा हार्ट अटॅक सध्या तरुणावर वाढत्या प्रमाणात परिणाम करत आहे. धक्कादायक आकडेवारीनुसार 25% हार्ट अटॅकच्या झटक्याने मृत्यू हे 40 वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींमध्ये अधिक प्रमाणात होत आहे. पारंपरिक ओपन हार्ट सर्जरीला पर्याय म्हणून 50 पेक्षा जास्त मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी म्हणजेच MICS ह्या यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत, हे जाहीर करताना मेडीकव्हर हॉस्पिटलला अभिमान वाटतो. MICS प्रक्रिया कोरोनरी धमनी रोग, हार्टला ऑक्सिजनचा पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या अरुंद झाल्यामुळे निर्माण होणाऱ्या विकारावर उपचार करण्यासाठी करण्यात येते. MediCover Hospital भोसरी केंद्रात एकूण कार्डियाक शस्त्रक्रियांपैकी 60 ते 70% शस्त्रक्रिया MICS पद्धतीने केल्या जातात. शिवाय या क्रांतिकारी तंत्राचा वापर करून होणाऱ्या शस्त्रक्रियांमध्ये दरवर्षी 30% जादा वाढ होताना दिसून येत आहे. अनेक फायदे असलेल्या या शस्त्रक्रियेमुळे रुग्णाचे जीवनमान उंचावण्यास निश्चितच मदत होते. अशा प्रकारची शस्त्रक्रिया MediCover Hospital भोसरी येथे अतिशय सहजतेने केल्या जातात.
मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आपण कार्डियाक सर्जरी डिपार्टमेंटमध्ये ओव्हरऑल आता MICS cases surgeries या ज्या आहेत त्या 50पेक्षा जास्त झाल्या आहेत आणि बाकी सगळ्या कार्डियाक सर्जरीज मिळून एक 80पेक्षा जास्त झालेल्या आहेत आपल्याकडे केसेस. मिनिमली इन्व्हेसिव्ह केसेस ह्या that is something is proud moment for Medicover Hospital की ज्या 50पेक्षा जास्त झाल्या आहेत आणि पुण्यामध्ये हे एक माइलस्टोनच म्हणता येईल आपल्याला की एवढ्या केसेस एका सेंटरमध्ये झालेल्या आहेत. ह्या प्रकारच्या सर्जरीमुळे पेशंटला खूप जास्त बेनिफिट होतो आणि पेशंटची रिकव्हरी ही खूप फास्ट, लवकर होते, कॉस्मॅटिकली बेटर राहते आणि ओव्हरऑल म्हटलं तर क्वालिटी ऑफ लाईफ हे पेशंटचं खूप चांगलं राहतं सर्जरीनंतर. ह्या सर्जरीमुळे पेशंटचं जे क्वालिटी ऑफ लाईफ आहे, पेशंट पोस्ट ऑपरेटिव्ह डिस्चार्ज लवकर होतो, इन्फेक्शनची रिस्क कमी होते. नंतर पेशंट्स त्यांचे रुटीन जे लाईफ आहे ते रिझ्यूम लवकरात लवकर करू शकतात. एका 2 महिन्यामध्ये ते त्यांचा जॉब जो आहे तोही कंटिन्यू करू शकतात, इन्क्लुडिंग काही जर काम करणारे असेल, शेतात जाणारे लोक असतील तर तेही 2 महिन्यानंतर, 1 ते 2 महिन्यामध्ये परत शेतात त्यांची कामं चालू करू शकतात. त्याचे इक्विपमेंट जे आहेत ते भारतीय पण आहेत, इंटरनॅशनल स्टँडर्डचे आहेत भारतामध्ये सुद्धा. मेडिकवरमध्ये जे आहेत ते इंटरनॅशनल स्टँडर्डचे फॉरेनहून आलेले इक्विपमेंट्स आहेत. ह्या मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जरी म्हणजे बायपासमध्ये रक्तस्राव आणि रक्ताचे जे ब्लिडिंगचे जे चान्सेस असतात ते बऱ्यापैकी कमी असतात आणि ब्लड ट्रान्सफ्युजन कमी होतं आणि त्यामुळे ब्लड ट्रान्सफ्युजन रिलेटेड कॉम्प्लिकेशन्सही कमी होतात पेशंट्स.